धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, मी Dornalikar Vidyasagar आणि आपण वर्षावासाच्या निमित्ताने करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस या दिवशी बेलासिस रोड इम्प्रूव्हमेंट ट्रस्टच्या चाळीजवळील मैदानावरती बाबासाहेब आंबेडकरांची सभा भरवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर आमच्यामध्ये जर ऊर्जा नसेल आणि काय निराशा जर निर्माण झालेली असेल, उदासीनता जर निर्माण झालेली असेल तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे सांगत असताना बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, काय म्हणतात बघा, स्व स्वपराक्रमाने पोषक अन्न मिळविणे, ज्ञानार्जनाची साधने अंकित करणे व इतर प्रकारे जीवितक्रम सुखकर करणे या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे बहुजन समाज परांगमुख झाल्यामुळे सर्व देशाची उन्नती स्थगित झालेली आहे. हे रोजच्या आयुष्यक्रमातील अनुभवावरून स्पष्ट होते. काय म्हणायला लागलेत बाबासाहेब आंबेडकर? स्वतःच्या पराक्रमाने स्वतःचं अन्न मिळविणे, ज्ञानाची साधने अंकित करणे आणि आपलं जीवन सुखकर करणे या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे बहुजन समाजाने पाठ फिरवल्यामुळे म्हणजे परांगमुख झाल्यामुळे काय झालेलं आहे परिणामी? देशाची उन्नती थांबलेली आहे, प्रगती स्थगित झालेली आहे म्हणतात बाबासाहेब आंबेडकर. आणि पुढे काय म्हणतात? समाजातील अत्यंत मोठा भाग म्हणजे बहुजन समाज जो आहे पंच्याऐंशी टक्के हा मोठा भाग आहे. काय म्हणतात बाबासाहेब? समाजातील अत्यंत मोठा भाग या मूढ कल्पनामध्ये घडून गेल्यामुळे काही अपमतलबी माणसांचा कावा साधतो व ते तुम्हाला सर्वथैव नाडून आपला डाव साधत असतात. बघा, बदन्या बहुजन समाजाच्या अज्ञानामुळे काय होतंय, त्यांनी आपल्या प्रगतीकडे आपल्या सुखाकडे पाठ फिरवल्यामुळं काय होतंय त्या मूळ कल्पनेमुळं की काही अपमतलबी जी माणसं आहेत ते मात्र तुम्हाला नाडून स्वतःचा डाव साधत असतात. अजून पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, येरे माझ्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या ही एक मराठीत म्हण आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणायला लागलेत, येरे माझ्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या ही एक मराठीत म्हण आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही वागाल तर तुमची कधीच ऊर्जित अवस्था होणार नाही. या प्रकारची उदासीनता व मनाची प्रवृत्ती ही तुमच्या ऊर्जितावस्थेमध्ये अत्यंत विघातक आहे. बघा, येरे माझ्या माग्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या अशाप्रमाणे जर बहुजन समाज वागायला लागला, आपण जर वागायला लागलो तर आपल्यामध्ये कधीच ऊर्जेची अवस्था, ऊर्जित अवस्था निर्माण होणार नाही.
आणि एक प्रकारची उदासीनता जी निर्माण होते त्याच्यामुळं आणि मनाचे प्रवृत्ती याच्यामुळं हे ऊर्जा निर्माण होऊ देत नाहीत, त्याच्यामध्ये हे अतिशय विघातक आहे असं बाबासाहेब आंबेडकर सांगतात. तर आपण हा जर विचार आवडलेला असेल तर शेअर करावा अशी विनंती करतो. हा जो संदेश आहे बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर तीनशे पंच्याहत्तरवरती दिलेला आहे. तेव्हा आपण नक्कीच तो वाचावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो आणि आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.